हॅलो फ्रेंड्स, मी वैशाली पाटील. vaishali's palletमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. लग्न समारंभ असो किंवा दिवाळी असो, त्याच्यातील खूपच नखरेल पदार्थ आणि आवडता पदार्थ म्हणजे मासवडी किंवा लाटीवडी. ही लाटीवडी मला लग्नानंतर माझ्या सासूबाईंनी शिकवलेली होती आणि तो आता माझा फेवरेट पदार्थ आहे. त्याच्यामध्ये थोडंसं इनोव्हेशन करून मी स्वतः आता बनवते. चला तर ठीक आहे, आता हे पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी अगोदर ह्या एका मेजरिंग कपने 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मैदा घेऊ शकताय, पण पौष्टिकतेचा विचार करून मी इथं गव्हाचं पीठ वापरते. त्यानंतर 2 कप डाळीचं पीठ किंवा हरभरा डाळीचं पीठ हेही आपल्याला 2 कप घ्यायचं आहे. त्यानंतर 1 कप मी इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, हे 1 कप घेतलेलं आहे. आणि त्यानंतर 2-3 चमचे कॉर्नफ्लॉवर आपण घ्यायचं आहे. हे 2-3 चमचेच घ्यायचं आहे, ह्याच्यामुळे खुसखुशीतपणा वाढतो. आता या पिठामध्ये आपण 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये मी कडकडीत गरम केलेलं तेलाचं मोहन टाकणार आहे. आता आपण हे सर्व घटक हे घातलेले आहेत ना, ते अगोदर मिक्स करून घेऊन नंतर यामध्ये कडकडीत तेलाचं मोहन टाकून घेणार आहे. दिसतंय तेवढं घालते. 3 ते 4 चमच्याचं मोहन मी यामध्ये कडकडीत गरम करून घालत आहे. आणि हे कडकडीत तेलाचं मोहन असल्यामुळं आपण हे अगोदर चमच्याने पूर्ण मिक्स करून घ्यायचं, नाहीतर आपल्या हाताला भाजण्याची शक्यता असते. आणि नंतर हे हाताने आपण एकजीव करून पाणी टाकून मळून घेऊया. आता हे सर्व पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे पाणी घालून मळून घ्यायचं आहे. आता हे आपलं पीठ मळून झालेलं आहे. तुम्ही बघा, जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही, असं हे मळून ठेवायचं आहे आपल्याला. आता हे आपण झाकून ठेवूया आणि सारण बनवून घेऊया.
आता आपण हा लाटीव वडीसाठीचा मसाला पाहणार आहे. त्यासाठी जी इन्ग्रेडियंट्स किंवा साहित्य घेतलेलं आहे ते पाहूयात. त्यासाठी मी 1 वाटी खोबरं, अर्धी वाटी तीळ, अर्धी वाटी कारेळे, यालाच कोरटे असं सुद्धा म्हणतात, थोडा लसूण, थोडी फ्रेश कोथिंबीर, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मीठ, थोडीशी हळद, 1 चमचा आमचूर पावडर आणि 1 चमचा गरम मसाला. चला आता आपण हे सर्व मिक्सरला बारीक करून घेऊया. हा फ्रेंड्स, आता हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात जे मॉइश्चर वगैरे कोथिंबीर लसूण आपण घातलाय ह्याचं थोडं थोडं मॉइश्चर असतं. ते मॉइश्चर निघून जाण्यासाठी आपण हे कढईमध्ये थोडंसं गरम करून घेणार आहे, नाहीतर आपली वडी जास्त दिवस टिकणार नाही. आता आपण हा मसाला यामध्ये थोडा थोडा भाजून घ्यायचा आहे. ह्याच्यातील मॉइश्चर निघावं हाच आपला फक्त उद्देश आहे त्यातला. पहा, हा आता पूर्ण ड्राय झालेला आहे. आता हा आपण भांड्यामध्ये काढून घेऊया. हा फ्रेंड्स, हे आता आपण याचे गोळे बनवून घेतले, ते आता आपण लाटून घेऊया. आपण थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि आता आपण हे पूर्ण लाटून घ्यायचं आहे चपातीसारखं. आता हे असं चपातीसारखं लाटून झालेलं आहे, पहा तुम्ही. हा मसाला हलक्या हाताने आपल्याला थोडासा प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे तो बाहेर येणार नाही. आता याचा आपल्याला रोल करून घ्यावा लागेल. रोल म्हणजे थोडासा चपटच घ्यायचं आणि हे पूर्ण असं दाबून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये एअर राहिली नाही पाहिजे. आता या वड्या पूर्ण प्रेस करून झाल्यानंतर आपण तिरक्या आकारामध्ये कापून घ्यायच्या आहेत.
दोन्ही साईडने अशी प्रेस करून घ्यावी लागेल. असं नाही केलं तर हा सगळा मसाला तेलामध्ये फुटू शकतो आणि आपलं तेलही खराब होऊ शकतो. आपण चौकोनी सुद्धा कट करून घेऊ शकतोय. आणि अशा प्रेस करून घ्यायच्या आहेत आपल्याला. मसाला बाहेर येऊ नये म्हणून ही काळजी घ्यायची आपल्याला. पहा फ्रेंड्स, तुमच्या लक्षात आलं असेल कसं प्रेस करायचं आहे ते. आणि एक पद्धत आहे, लाटीवडी दोन्ही बाजूनी साईडनी पॅक करायची, ज्याच्यामुळे की सारण बाहेर येऊ नये म्हणून. हे मी बेसन पीठ फक्त पाणी घालून ह्याचा थोडंसं असं पातळ करून बनवून पीठ घेतलेलं आहे. हे पीठ आहे ते चमच्याने असं आपण फक्त ह्याच्यावरती असं सोडून हे पॅक करायचं, जेणेकरून ह्याच्यातलं सारण जे भरलेलं आहे आपण ते बाहेर येऊ नये. पहा, दोन्ही बाजूने असंच आपण हे पॅक करून घ्यायचं आहे. तुम्ही दोन्हीपैकी कोणतीही पद्धत अवलंबू शकता. पहा, ओके, ठीक आहे. पहा फ्रेंड्स, ह्या आता वड्या तयार आहेत. त्या आता आपल्याला पहिल्यांदा वाफवून घ्यायच्या आहेत. आता मी हे मोदक पात्र घेतलेलं आहे, त्याला थोडंसं तेलाचा हात पुसून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये हे वड्या ठेवायच्या आणि वाफवून घ्यायच्या एक 5 ते 7 मिनटं, आणि लगेच काढून पुन्हा आपण त्या तळून घ्यायच्या आहेत तेलामध्ये. आता या वड्या आपण वाफवून घ्यायच्या आहेत. मंद आचेवरती हे आपल्याला फ्राय करायचे आहेत, म्हणजे आतूनही या क्रिस्पी भाजल्या जातील, नाहीतर फक्त वरूनच काळपट होतील आणि आतून तसंच कच्चं राहील.
पहा फ्रेंड्स, अजून याच्यातून बबल्स येत आहेत म्हणजे हे अजून कच्चं आहे. हे आपल्याला अगदी मंद आचेवरती हळूहळू भाजून घ्यायचं आहे. नसेल तर हे आतून कच्चं राहून पुन्हा वड्या लगेच खराब होतात आणि खातानाही त्या चांगल्या नाहीत लागत. पहा फ्रेंड्स, आता या सोनेरी झालेल्या आहेत आणि थोडा वेळ आपल्याला भाजून घ्यावे लागतील. ब्राऊन झाल्या की त्या भाजल्या असं समजायचं. पहा आता ह्याचे बबल्स कमी आलेले आहेत म्हणजे हे पूर्ण भाजलं गेलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊयात. पहा फ्रेंड्स, आपण दोन टाईपच्या पॅक करून घेतल्या होत्या ह्या वड्या. एक आहे ती दोन्ही बाजूने अशी पॅक करून घेतली होती, तीही फुटत नाही, व्यवस्थित तीही भाजली जाते. आणि जी की आपण दोन्ही बाजूने बेसन पीठ लावून घेतलं होतं तीही फुटत नाही. तुम्हाला कोणत्या प्रकारची आवडेल तसे तुम्ही बनवू शकता. हा अगदी क्रिस्पी खूप छान झालेली आहे, खूप छान वडी तयार होते. ओके फ्रेंड्स, तर कशी खुसखुशीत तयार झालेली आहे बाकरवडी किंवा भाकरवडी नाही म्हणता येत त्याला. बाकरवडी मी तुम्हाला नंतर कधीतरी शेअर करेन. हिला आपण मासवडी किंवा लाटीवडीच म्हणतो. ठीक आहे, तर बनवून बघा, मला कमेंट करा आणि आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay, bye bye friends.